अभी एक फैशन होगा है आंबेडकर अंबेडकर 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 इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता केंद्रीय मिलता केमित शाहमेंट ऐकल ज्यादा संगित एक फैशन है आंबेडकर स्वर्ग प्राप्त होशाला खर तर मला या ठिकाणी पहिला प्रश्न केंद्रीय गृहमंत्र्यांना विचारायचा आहे आपण देशाचं संविधान मानता का आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की आपली जी वृत्ती आहे जी आर एस एसची आणि भाजपाची मनुवादी वृत्ती आहे ती पुन्हा एकदा या माध्यमातून लोकांसमोर आलेली आहे खरंतर या देशाच्या संविधानाच्या माध्यमातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जनतेला बंधुता स्वातंत्र्य न्याय आणि समता शिकवली मला आपल्याला यश्न विचारायचं आहे की ज्या बाबासाहेबांबद्दल तुम्ही आंबेडकर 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 बद्दल बोलताय तुम्हाला त्यांची विचारधारा माहिती आहे का बाबासाहेब आमचं सा आराध्य देवत आमची अस्मिता आणि आमच्या अस्मितेवर तुम्ही घाला घालण्याचा प्रयत्न करत आहात ते आम्ही बिलकुल कपून घेणार नाही एका ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भाषणं करायची लोकसभेमध्ये आणि तुमची खरी मानसिकता मनुस्मृती आणि मनुवाद या माध्यमातून पुन्हा एकदा स्पष्ट झालेला आहे कालपर्यंत झेंडा न मांडणार आहे तुम्ही राष्ट्रध्वज न मांडणार आहे तुम्ही राष्ट्रगान न मांडणार आहे तुम्ही मोठ्या संविधानाच्या गप्पा मारत होता आज लोकांना तुमचा खरा चेहरा समोर आलेला आहे तुमचा खरा चेहरा हाच आहे भाजपाचा खरा चेहरा हाच आहे नागपूरमध्ये रेशीम बागपण आहे आणि नागपूरमध्येच दीक्षाभूमी आहे दोन्ही नागपूरमध्ये असल्या तरी त्यांच्यामध्ये असलेलं अंतर खूप मोठं आहे मेलाचं आहे याचं कारण माहिती का काय कारण दोघांच्या विचारधारेमध्ये खूप मोठा प्र फरक आहे आम्ही संविधान मानणारी मंडळी आहे आणि तुम्ही मनुस्मृती मानणारी मंडळी आहात पुन्हा एकदा सिद्ध केलं की तुमची बाबासाहेबांच्याबद्दलची भूमिका काय आणि देशाच्या संविधानाबद्दल तुमची भूमिका काय जनताला सगळं कळतं जनता तुम्हाला धडा देईल जय भीम